श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी माहिती असणार आहे ती अर्थातच कोजागिरी पौर्णिमेनिमित्त असणार आहे, कारण उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा. आता दर महिन्याला पौर्णिमा ही तिथी येतच असते आणि प्रत्येक पौर्णिमेचं विशेष असं महत्त्व आहे आणि कोजागिरीचं तर आपल्या सगळ्यांना महत्त्व ठाऊक आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण इंद्रदेवतेची, कुबेर देवतेची पूजा आराधना करत असतो, माता लक्ष्मीचीही सेवा करत असतो. त्यामुळे ह्या दिवसाला जो कोणी पूजाविधी करतो किंवा सेवा आणि उपाय करतो नक्कीच त्यावर माता लक्ष्मीची कृपा सदैव अखंडित स्वरूपात राहते. त्यासोबतच इंद्रदेवतेचा आणि कुबेर देवतेचा देखील आशीर्वाद त्या व्यक्तीला प्राप्त होतो. त्यामुळे आपल्याला काही सेवा, काही उपाय आवर्जून करायचे आहे. आता कोजागिरी पौर्णिमेची जी काही पूजा मांडणी आहे ती कशा पद्धतीने करावी हे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर आपल्या swami sutra चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला दहा कामं अशी जाणून घ्यायची आहे जी दिवसभरामध्ये आपल्याला सकाळी उठल्यापासून करायची आहे. आता कामं म्हटल्यावर किंवा सेवा आणि उपाय म्हटल्यावर आपल्याला प्रश्न पडतो की एवढा वेळ कोणाकडे असतो, पण तुमचा वेळ लक्षात घेऊनच आपण छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहे ज्या सहज करणं शक्य होणार आहे. त्यामुळे तुम्ही सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत नक्कीच ह्या छोट्या छोट्या गोष्टींचा अवलंब उद्याच्या दिवसभरामध्ये करू शकतात आणि ते केल्याने तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये घडणारे चमत्कारिक बदल देखील पाहू शकतात. बघा, काही कमावण्यासाठी किंवा काही मिळवण्यासाठी आपल्याला कष्ट हे प्रामाणिकपणे करावे लागतात. कष्टाला पर्याय नाही, पण आपण जेव्हा ते कष्ट करतो आणि त्याला यश मिळत नाही तेव्हा नक्कीच आपलंही मन उदास होतं. त्यामुळे केलेल्या कष्टाला योग्य साथ मिळण्यासाठी आपल्याला उपाय आणि सेवा करायच्या असतात. आपोआप कोणाच्या दारासमोर पैसा येऊन पडत नाही किंवा आपोआप चमत्कार घडत नाही, पण कष्टाला मात्र योग्य तो न्याय मिळण्यासाठी सेवा आणि उपाय खूप महत्त्वाचे असतात. तर उद्या आपल्याला काय काय करायचं आहे, तर अर्थात उद्या सकाळी लवकरच उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर शक्य झाल्यास नाही तर मग सूर्योदयापूर्वी तरी आपली अंघोळ वगैरे झाली पाहिजे. आता अंघोळ करताना आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही गंगाजल देखील टाकू शकतात. अशा प्रकारे आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. आता अंघोळ वगैरे झाल्यानंतर घरामध्ये देखील हळदीचं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे, गोमूत्र असेल तर ते शिंपडायचं आहे आणि अशा पद्धतीने घर आपल्याला पवित्र करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपला जो उंबरठा आहे, आपला जो मुख्य दरवाजा आहे तो देखील हळदीच्या पाण्याने पुसून घ्यायचा आहे, स्वच्छ करून घ्यायचा आहे. अंगण असेल तर अंगणातही तुम्ही हळदीचं पाणी थोडंसं शिंपडू शकतात. फ्लॅटमध्ये राहत असाल तर थोडंसं स्प्रे वगैरे तुम्ही हळदीचं पाणी करू शकतात. अशा प्रकारे आपल्याला आपलं अंगण देखील स्वच्छ करून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करण्यासाठी गोमूत्र आणि हळद ह्या दोनच गोष्टी लागतात, पण अतिशय महत्त्वाची अशी ही सेवा आहे. त्यामुळे हळदीचं लेपन उद्याच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर उंबरठ्यावर रांगोळीने माता लक्ष्मीची पावलं काढायची आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा लावायचा असेल तर तुम्ही नक्कीच तुपाचाच लावू शकतात, पण काहींना अगदी शक्य नसेल तुपाचा लावणं तर तेलाचा दिवा लावायला हरकत नाही. शक्य झाल्यास त्या ठिकाणी आपल्याला विड्याची जर पानं तुमच्याकडे असतील तर ती दोन विड्याची पानं त्या दिव्याच्या खाली ठेवायची आहे. नसतील तर हरकत नाही, त्या प्लेटवर तुम्ही स्वस्तिक काढून घ्या, हळदी कुंकू अक्षता अर्पण करून मग त्यावर तो दिवा तुम्ही ठेवू शकतात. अशा प्रकारे तुम्ही उद्या करू शकतात. आता उंबरठ्यावरचं सगळं काही करून झाल्यानंतर आपला जो देव्हारा आहे त्या ठिकाणी आपल्याला यायचं आहे. देवपूजा जी तुमची असते रोजची ती तुम्हाला करून घ्यायची आहे. अन्नपूर्णा मातेच्या किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने जशी तुमची रोजची देवपूजा असते तशा पद्धतीने देवपूजा देखील तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये छोटासा ग्लासमध्ये हळदीचं पाणी भरून ठेवायचं आहे. अगदी छोटा ग्लास मिळतो तो तेवढाच भरून जरी ठेवला तरीही चालेल, पण त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हळदीचं पाणी आपल्याला दिवसभर रात्रभर देवघरामध्ये ठेवायचं आहे. हे पाणी दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारच्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही पूजा करणार आहात तेव्हा ते पाणी उचलून घरामध्ये शिंपडायचं आहे आणि उरलेलं एखाद्या झाडाला टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय जर तुम्ही पौर्णिमेला, अमावस्येला किंवा दररोज जरी केला तरीही हरकत नाही. तर बघा, हा उपाय केल्याने घरातील निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर सेवा कुठल्या करायच्या, तर कोजागिरी पौर्णिमेची जी काही पूजाविधी आहे ती आपल्याला रात्री बारा ते साडेबाराच्या दरम्यान करायची आहे. तरीही या व्यतिरिक्त दिवसभरामध्ये तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात, महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकतात, व्यंकटेश स्तोत्राचं देखील पठण करू शकतात. अशा पद्धतीने जी शक्य होणार आहे ती सेवा नक्कीच तुम्ही करू शकतात. या व्यतिरिक्त उद्या काय खरेदी करावं, तर उद्या आवर्जून माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या गोष्टींची खरेदी तुम्ही करू शकतात. एक पाच रुपयाची कवडी देखील तुम्ही खरेदी करू शकतात. तुम्हाला श्रीयंत्र घ्यायचं असेल तर ते श्रीयंत्राची खरेदी करू शकतात. त्यासोबतच देवघरातील एखादी वस्तू आहे जी तुमच्याकडे नाही ती देखील तुम्ही उद्याच्या दिवशी खरेदी करू शकतात. तुम्हाला जर श्रीयंत्र खरेदी करायचं असेल, श्रीयंत्रावर आपल्याकडे खूप छान अशी ऑफर चालू आहे. फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये लक्ष्मी यंत्र मिळत आहे, ज्यामध्ये तुम्हाला श्रीयंत्राचा देखील समावेश पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये पायराईट आहे, श्रीयंत्र आहे, त्यासोबतच तांब्याची तार आहे आणि बऱ्याच गोष्टी त्यामध्ये समाविष्ट असणार आहे. त्यामुळे फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये जर तुम्हाला लक्ष्मी यंत्र खरेदी करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. त्याची स्थापना तुम्ही लक्ष्मी पूजनाच्या दिवशी देखील आपल्या घरामध्ये करू शकतात. त्यासोबतच बघा, उद्या आपल्याला काही ठिकाणी स्वस्तिक काढायचं आहे, तर स्वस्तिक पहिल्या जे स्वस्तिक येणार आहे ते आपलं स्वयंपाकघरामध्ये येणार आहे, उंबरठ्यावर येणार आहे, त्यानंतर तिजोरीमध्ये येणार आहे किंवा तिजोरीवर तुम्ही काढू शकतात. त्यासोबत देवघराच्या ठिकाणी तुळशी मातेजवळ अशा प्रकारे आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे. या संबंधीचा डिटेल व्हिडिओ मागचा आहे तो देखील तुम्ही पाहू शकतात. त्यासोबत तुळशी मातेला तुम्हाला थोडंसं दूध अर्पण करायचं आहे, कच्चं दूध तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. या व्यतिरिक्त चुनरी वगैरे तुम्हाला अर्पण करायची असेल पौर्णिमेच्या दिवशी तर तुम्ही ती देखील करू शकता. ज्यांच्या तुळशीमध्ये अजूनही एक रुपयाचं नाणं खोचलेलं नाही ते पौर्णिमेच्या दिवशी नक्कीच त्या मातीमध्ये एक रुपयाचं नाणं खोचून लक्ष्मीची स्थापना म्हणून त्या ठिकाणी हा छोटासा उपाय करू शकतात. तर या गोष्टी तुम्ही तुळशीला अर्पण करा. या व्यतिरिक्त पौर्णिमेच्या दिवशी आपल्या मुख्य दरवाजाची आपण दृष्ट देखील काढतो, घराची दृष्ट काढतो. त्यासाठी तुम्ही नारळाचा उतारा मुख्य दरवाजावरून करू शकतात किंवा दही भाताचा उतारा देखील मुख्य दरवाजावरून करू शकतात.
या व्यतिरिक्त घरात एखादी व्यक्ती सातत्याने आजारी पडत असेल, दवाखाना वगैरे सगळं काही चालूच ठेवायचं आहे, पण त्यासोबतच जर तुम्ही त्या व्यक्तीवरून नारळाचा किंवा दही भाताचा उतारा केला तरीही निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यासोबतच तुमच्याकडे सातत्याने आर्थिक तुटवडा भासत असेल, आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर तुम्हाला कापरासोबत लवंग जाळायचे आहे. बघा, हा देखील अतिशय प्रभावी उपाय आहे. काही ठिकाणी दररोज केला जातो, दररोज केला तर खूप चांगलं, पण नाही शक्य झालं तर कमीत कमी अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार या दिवशी तरी आपण करायला हवं. दोन तीन कापराच्या वड्या घ्यायच्या आणि त्यासोबत दोन तीन लवंगा प्रज्वलित करायच्या. हा उपाय तुम्ही उंबरठ्यावरही करू शकतात किंवा देवघराच्या ठिकाणी जरी केला तरीही चालणार आहे, पण हा छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. त्याने देखील आर्थिक समस्या दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. या व्यतिरिक्त तुम्हाला दानधर्म करण्याची इच्छा असेल तर पांढऱ्या रंगाच्या वस्तूंचं तुम्ही नक्कीच दान करू शकता. त्यामध्ये तांदूळ आहे, साखर आहे, जे तुम्हाला सहज शक्य होणार आहे त्या वस्तूंचं दान तुम्ही नक्कीच करू शकता. त्यासोबतच चंद्रदेवतेची देखील आपल्याला पूजा करायची आहे. चंद्रदेवतेकडून आपल्याला आशीर्वाद मागून घ्यायचा आहे. तर उद्याचा जो काही दिवस असणार आहे तो संपूर्ण सेवेसाठी आणि उपायासाठी द्यायचा आहे. जे नोकरी व्यवसाय करतात किंवा बाहेर राहावं लागतं त्यांना यापैकी जे करणं शक्य होणार आहे ते आवर्जून करावं, कारण जे काही या ठिकाणी उपाय सांगितलेले आहे ते अगदी प्रत्येकाला सहज करणं शक्य होणार आहे असेच असणार आहे. तर स्वामी भक्त हो, यापैकी जे शक्य होईल ते आवर्जून करा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही ते कमेंट करून विचारू शकतात. मासिक धर्म असेल तर घरातील दुसऱ्या व्यक्तीला ह्या गोष्टी करायला लावा. सुतक असेल तर करू नका. त्यासोबतच तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यासोबतच स्वामी भक्त हो, तुम्हाला लक्ष्मी यंत्र आणि ब्रेसलेट खरेदी करायचे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.